नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मैत्रिणींनो, आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये ना बाळाच्या स्तनपानाविषयी, आहाराविषयी, सप्लिमेंट्सविषयी अगदी व्यवस्थित चर्चा केली. आता एक महत्त्वाचा विषय राहतो बरं का, ते आपल्या छान पिल्लांसाठी, आणि तो म्हणजे लसींचा, vaccination चा. तर अर्थातच आपल्याला माहिती आहे की हॉस्पिटलमध्ये असतानाच आपल्या बाळाला सगळ्यात पहिली लस म्हणजे पहिल्या तासात सुरू केलेलं स्तनपान. अर्थात ती काय डॉक्टरांनी द्यायची नसते, ती स्वतः आईच देते, त्यामुळे आईच बाळाची पहिली डॉक्टर आहे नाही का. पण त्याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज घेण्यापूर्वीच बरेचदा किंवा कधी कधी डिस्चार्ज घेतल्यानंतर परत बोलवलं जातं, तर पहिल्या महिन्यात 3 महत्त्वाच्या लसी दिल्या जातात. ते म्हणजे BCGची लस, पोलिओचे, ओरल पोलिओचे थेंब, आपण अमिताभ बच्चन जे म्हणतात ना दो बूंद जिंदगी के, ते, आणि हेपॅटायटिस बीची लस, ही आपल्याला पहिल्याच महिन्यामध्ये घ्यावी लागते. बरेचदा असं होतं की हेपॅटायटिस बी उपलब्ध नाही, मग आम्ही काय करू? हरकत नाही, हेपॅटायटिस बी नंतरसुद्धा आपल्याला 1 महिन्यानंतर आपल्या जेव्हा तुम्ही येणार आहात 1.5 महिन्याच्या लसीकरणाला तेव्हा देता येते. पण BCG आणि ओरल पोलिओ मात्र अगदी अनिवार्यच, हेपॅटायटिस बी सुद्धा अनिवार्य. पण एखाद्या वेळेस जर ते राहून गेलं तर पुढे आपण 1.5 महिन्याला आपल्याला ते परत द्यायची संधी उपलब्ध असते. तर हे झालं आपल्या पहिल्या महिन्यातल्या लसीचं. पुढे तुम्ही म्हणाल की मग आम्ही काय करू, आम्ही डॉक्टरांकडे येऊ, जिथे डिलिव्हरी झाली तिथे जाऊ का सरकारी रुग्णालयात जाऊ? मैत्रिणींनो, कुठेही गेलात तरी हरकत नाही, कुठेही लस दिली तरी हरकत नाही, पण ती देणं गरजेचं आहे. आणि ती कधी देणं गरजेचं आहे तर साधारण 1.5 महिन्याला, 2.5 महिन्याला आणि 3.5 महिन्याला, ज्याला आपण 6 आठवडे, 10 आठवडे आणि 14 आठवड्याची लस म्हणतो. पहिल्या 6 आठवड्याला कुठल्या लसी, तर आम्ही याला पेंटॅव्हॅलंट म्हणतो. पेंटॅव्हॅलंट म्हणजे काय की त्याच्यामध्ये ना डांग्या खोकला, घटसर्प, धनुर्वात म्हणजे diphtheria, pertussis, tetanus, H influenza B म्हणजे मेंदूज्वर आणि हेपॅटायटिस बी, हे 5 लसी मिळून एकच इंजेक्शन उपलब्ध असतं, ते म्हणजे पेंटॅव्हॅलंटचं. तर ते 6व्या आठवड्यात पेंटॅव्हॅलंटचं इंजेक्शन घेणं अनिवार्य. मग त्याच्याबरोबर अनुषंगाने काय, तर त्याच्याबरोबर 2 इंजेक्शन्स महत्त्वाचे आहेत बरं का. ते एक म्हणजे निमोनियाचं आणि दुसरं म्हणजे इंजेक्टेबल पोलिओचं. मग तुम्ही म्हणाल ओरल पोलिओ असताना इंजेक्टेबल पोलिओ का बरं द्यायचा? ओरल पोलिओमध्ये 1, 2, 3 यापैकी पहिला आणि तिसरा आहे, मग दुसऱ्याचं प्रोटेक्शन द्यायला तर इंजेक्टेबल पोलिओ देणं अतिशय गरजेचं. आणि अर्थातच अजून एक लस महत्त्वाची म्हणजे निमोनियाची, ती अर्थातच न्यूमोकॉकल vaccine, कॉन्ज्युगेट vaccine म्हणजे PCVची लस निमोनियाच्या प्रतिबंधासाठी. मग तुम्ही म्हणाल फक्त इंजेक्शनच आहे का, तर तोंडावाटे? हो, तोंडावाटे 2 लसी आहेत ना, एक तर ओरल पोलिओचे vaccine, दो बूंद जिंदगी के, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक नवीन vaccine आहे जे बाळाला अतिसार होतो ना, जुलाब उलट्या वगैरे, त्याचं प्रतिबंध करण्यासाठी रोटा व्हायरल vaccine, ती तोंडावाटे असते. मग तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या लशी एकदम द्यायच्या, काहीच हरकत नाही. त्याच्यातल्या एक पेंटाव्हॅलंट आहे ही एक लस. आणि गव्हर्मेंटमध्ये काय होतं की एका पायावर पेंटाव्हॅलंट देतात, एका पायावर न्यूमोकॉकल देतात आणि हातात इंजेक्टेबल पोलिओ देतात. त्यामुळे ते तिन्ही एका दिवशी घेणं तर काहीच हरकत नाही. मग तुम्ही म्हणता त्रास होतो का, ताप होतो का, तर होतो, ताप होतो, कारण की होलसेल vaccine आहे. पण बिनतापाच्या लसीसुद्धा उपलब्ध आहेत, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ करूया. तर अशा पद्धतीनं ही 6व्या आठवड्यात ही एक इंजेक्शनचा आपण गठ्ठा आपण म्हणू तो आपल्या बाळांना द्यायचा असतो. आणि सेम इंजेक्शन 6व्या, 10व्या आणि 14व्या आठवड्यात, अर्थात 1.5 महिन्याला, 2.5 महिन्याला आणि 3.5 महिन्याला दिली जातात. मग तुम्ही म्हणाल हे झालं, तुम्ही सरकारी म्हणताय का प्रायव्हेट, दोन्हीकडे कमी जास्त प्रमाणात हीच इंजेक्शन्स दिली जातात. एक सरकारीमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये काय फरक आहे तो आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये करूया. मग 6व्या महिन्याला तुम्ही म्हणाल कुठलं इंजेक्शन आहे का, तर अर्थातच 6व्या महिन्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लूचं vaccination आहे. फ्लूचं vaccine का बरं महत्त्वाचं? नंतर पुढे जाऊन बाळाला सर्दी, खोकले, ताप, फ्लूसारखे आजार होतात आणि मग नंतर बाळाला निमोनियापर्यंत वेळ जाऊ शकते. त्याचा रोख करण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी फ्लूचं vaccination असतं. आणि मग 9व्या महिन्यात सगळ्यात महत्त्वाचं vaccine म्हणजे मीझल्सचं, गोवरचं, ज्याला हिंदीमध्ये माता म्हणतो ना, त्याचं vaccine आहे. तर त्याच्याबरोबरीनं आपण 9व्या महिन्यामध्ये गव्हर्मेंटमध्ये इंजेक्टेबल पोलिओचा एक बूस्टर आणि निमोनियाचा एक बूस्टर पण देतात बरं का. तर अशा पद्धतीनं हे पहिल्या 9 महिन्याचे vaccine झाले. मग तुम्ही म्हणाल की 9 महिन्याला संपतं का, मग झालं का काम? तर नाही, तर अजून एक vaccine उपलब्ध आहे, म्हणजे वर्षाच्या वाढदिवसाला त्यांना हेपॅटायटिस एचं vaccine. हे एवढे सगळे वॅक्सिन्स लक्षात राहणं अशक्य आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला चार्ट देईन. पण एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचे vaccine पहिले 6 महिन्याचे हे घेणं अनिवार्य आहे. मग ते कुठलेही घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये एक पेनवाले आहेत, पेनलेसवाले आहेत, ताप येणारे आहेत, बिनतापाचे आहेत, तर ते कुठल्या प्रकारचे वॅक्सिन्स उपलब्ध आहेत पहिल्या वर्षभरातले, ते आपण एका पुढील व्हिडिओमध्ये करूया. अशाच vaccination व्हिडिओजसाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओजमध्ये आपण बाकीच्या vaccination बद्दल बोलू. धन्यवाद.